चला लेकी बाळी हो, आज ठोकळा बनवून दाखवते तुम्हाला फुसफुशीत आणि चटचटीत चटक बाज आला पाहिजे ठोकळा. आपल्या घरच्या डाळीचं बेसन पीठ एक वाटी आहे, हे टाकून घेते. आता थोडी हळद टाकीते, 2 चमच साखर टाकीते, अर्धा चमच मीठ टाकून घेते, थोडं हिंग टाकलं. आता एक लिंबू तोडे, याचा रस पिळून आता याच्यात टाकून घेते. आता 3 वाट्या पाणी सोडलं त्याच्यात पिठात. असं मळू मळू घ्यायचं, लई घट नाही आणि लई पातळ नाही, असं मधमच करायचं हवा का असं. आता एक पुडी इनू आहे, एवढा टाकून घेते. आता का बेसन पीठ काढून घेतलंय. आता चूल केली, आता कढई ठेवली, आता तांबर पाणी गरम करून घेते. गरम होत तर एक वगैरे तेल डब्याला लावून घेते. चौखून लावायचं असं खडू खडू घेतलं बेसन पीठ आणि याच्यात आता मी तेल सोडले डब्यात, आता ओतून घेते. आता पाणी गरम झाले, उकळी आली पाण्याला. आता हे डबा ठेवून दिला त्याच्यामध्ये पाण्यात 30 मिनिटं झाकण ठेवते. गदा गदा वाजत आहे. ढोकळा बनिला. आता त्याच्यावर टाकायला गोड पाणी बनवून घेते. आता एक वगैरे तेल टाकून घेतलंय. आता तेल गरम झालंय. आता 3-4 मिरच्या गरम करून घेते. आता कढीपत्ता टाकीते, 1 चमच मोहरी टाकून घेते. आता थोडं पाणी टाकलं, तापू घातलं. आता याच्यात साखर सोडते. असं फुसफुसू झालाय ठोकळा. ठोकळा ठोकळा लेकी बाई हो, भुसभुशीत झालाय, जाळीदार झालाय. या खायला.